मस्त मंदिर आहेत भावांनो, एकदम प्रीमियम क्वालिटी. नमस्कार मित्रांनो, कसं काय? स्वागत आहे तुमच्या आजच्या एक मराठी व्हिडिओच्या ब्लॉगमध्ये, Rupeshraje Balgude ब्लॉगमध्ये. तर आता आपण चाललोय तुळशीबागेत, जरा थोडीशी शॉपिंग पण करायची, म्हणजे नवीन काय आलंय का बघूयात आजच्या तुळशीबागेत. तर आमची तुळशीबाग ही पुण्याची फेमस तुळशीबाग, ही महाराष्ट्र नाही तर भारतात पण नाही तर अख्ख्या जगात फेमस आहे आमची तुळशीबाग. एकदम खतरनाक म्हणजे एकदम खतरनाक. तर आपण जाणार आहे आता. तर आपली मम्मी आणि मी नीत आहे आणि आता आम्ही साक्षी मी जाणार आहे गाडीवर आमच्या घोड्यावर. तर आता जाऊया. तर कशाला ठेव घे घे, पाऊस बिऊस आला तर माझं गाडीतच आहे. तर आता चाललोय आपण आवरून मस्त की. तर थोडीशी कटिंग बिटिंग केलेली एकदम खतरनाक मित्रांनो, बघू शकताय कटिंग पण झालेली आहे आता, खतरनाक कटिंग झालेली आहे आपली. कसं वाटतंय कटबीट साधारण कमेंटमध्ये नक्की सांगा. हा तर आपलं घराचं रिनोव्हेशन पण झालंय, मस्त एक कलर बिलर झालेला आहे. तर लवकरच तुम्हाला ब्लॉग अपलोड होईलच, एक आज उद्या ब्लॉग पण हा होणार आहे. आणि मस्त एक छान घर आपलं, त्याच्यात जरा अजून थोडंसं मंदिराचं काम राहिलंय, मंदिराचं थोडीशी इथं डिझाईन बिझाईन राहिली, आपल्या लॅपटॉपचं पण राहिले, सर्व झालं की मग थोडंसं पूर्ण ब्लॉग आपला होणार आहे. तर आपण जाणार आहे आता, झाले आवरून, तर चला आता. तर मित्रांनो गणपतीचं सामान आलेलं आहे, बघू शकताय तुळशीबागेत. तर पडदे घ्यायचेत आपल्याला त्यासाठी, आणि त्यात गर्दी बघा. तर पडदे घ्यायला आलोय गणपती घरातलेले घराचं स्टेशन. तर आता आपण आहे तुळशीबागेत मित्रांनो, खतरनाक गर्दी पण चाललेली आहे. हा गर्दी तर एकदम खतरनाक आहे, बघू शकताय आता एकदम खतरनाक. तर गणपतीचं डेकोरेशन तर गर्दी आता बघू शकताय, गणपतीचं सामान आलेलं आहे, वेगवेगळे साहित्य आलेले आहे गणपती डेकोरेशनचं. तर आता आपण बघू शकतोय तुळशीबागेत खतरनाक मध्ये तर गर्दी चांगली वाढत चालली मित्रांनो, मस्तपैकी छान. तर आपण शर्ट बघतोय सध्या. तर आता पाऊस यायला लागला मित्रांनो, त्यामुळं खतरनाक मध्ये शकताय सगळ्या माणसांनी आपला माल झाकून ठेवला. तर आपण आता मंदिर बघ, भारी छान मस्त मंदिर आहेत भावांनो, एकदम प्रीमियम क्वालिटी. तर आता गर्दी तर एकदम वाढली मित्रांनो, बघू शकता खतरनाक. तर आता गर्दी तर एकदम वाढली मित्रांनो, बघू शकता खतरनाक. तर मित्रांनो आपण आता मस्त खाऊया, जरा थोडीशी भूक लागली, पेटपूजा करू. तर आपण आहे रविवार पेठमध्ये. तर मस्त रविवार पेठमध्ये भावांनो आपण आता सध्या राख्या घ्यायला आलोय. तर इकडे सगळे स्टॉलच स्टॉल आहेत राख्यांचे. तर आता आपल्या मागं आहे भरपूर राख्यांचे स्टॉल भावांनो, खतरनाक मध्ये बघू शकता. तर मित्रांनो आपली शॉपिंग झालेली नाही, तर आपण चाललोय आता घरी. तर जाऊया. आजच्या केसांचा स्टाईल बघा, केस कशी आपली बारकी आहेत. तर आता चाललोय आपण डबे द्यायला मित्रांनो. तर आता बऱ्यापैकी रात्र झालेली आहे, नऊ वाजले. पण काय करणार, एकट्याला सर्व काम करायचे म्हटलं जरा उशीर तर होणार. अरे यार काय चाललंय यांचा विषय, डेंजर चाललाय मित्रांनो, घासाघासी चालली. काय करणार यार मित्रांनो.
तर आपलं म्हणजे आपण गाडी चालवतो, तुम्हाला तर माहितीच आहे. मसाले वांग मस्तपैकी.
बस का देऊ? काय बॉसी? तुझ्याकडे.